भूकंपाचे सौम्य धक्के, नागरिकांनी घाबरून जाऊ नये, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर. धारणी तालुक्यातील शिवझेरी येथे दिनांक चार जून रोजी रात्रीच्या सुमारास भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. तीन पॉईंट आठ रिश्टर स्केलवर सिस्मॉलॉजी विभागाने याची नोंद घेतली. मात्र नागरिकांनी घाबरून जाण्याचे काहीही कारण नाही, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी केले आहे. I am D बीचे शास्त्रज्ञ परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत, त्यामुळे नागरिकांनी शांतता ठेवावी, घाबरून जाण्याचे काहीही कारण नाही, अशी प्रतिक्रिया निवासी उपजिल्हाधिकारी यांनी दिली आहे.
अ, काल दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी धारणी धारणी तालुक्यातील शिवझरी येथे अ, भूकंपाचे सौम्य धक्के आढळल्याचं आपल्याला अ, दिसून आलं. अ, सिस्मोग्राफी तर प बघितलं असता तर तीन पॉईंट आठ रिश्टर स्केलवर तो आहे आणि कुठल्याही प्रकारचा आणि सौम्य प्रकारात तो मोडत असल्यामुळे अ, घाबरण्याचं काही कारण नाही आहे. अ, तिथे अ, सिस I am डीचे सर्व अधिकारी, सायंटिस्ट त्यावर लक्ष ठेवून आहेत आणि अ, सौम्य स्वरूपाचं असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं नुकसान किंवा कुठल्याही प्रकारची जाणीव ही त्या ठिकाणी झालेली नाही. त्यामुळे सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण अ, शांत म्हणजे कुठल्याही अ, ताणतणाव न करता आपण अ, शांत राहावे ही विनंती.